नंतर बातमी नाशिकमधनं आहे. नाशिक आणि परिसरात गेले काही दिवस जोरदार पाऊस बरसतोय आणि यामुळे गोदावरी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पूर परिस्थिती आहे. खरं तर इथे गोदेच्या काठी असलेली अनेक दुकानं, छोट्या मोठ्या टपऱ्या यांनी आधीच स्थलांतर केलेलं आहे. नदीची पाणी पातळी वाढली आहे, त्यामुळे सर्वांना सतर्कतेचा इशारा मिळाला आहे. रामकुंडही पाण्याखाली गेल्यामुळे दुतोंड्या मारुतीसह अनेक मंदिरं अदृश्य झाली आहेत. दुसरीकडे नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमध्ये जवळपास ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक पाणीसाठा जमा झालाय. गंगापूर, नांदूर मध्यमेश्वर, कडवा, भावली, दारणा या धरणांमधनं हजारो क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मागच्या चोवीस तासात नाशिकसह लगतच्या शहरांमध्ये जोरदार पाऊस झालाय.
संततधार सुरू असलेल्या पावसामुळे नाशिकमधली पुराची पातळी ही वाढत चाललेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून रामकुंड आणि गोदाकाठची शेकडो दुकानं, लहान मोठे व्यावसायिक आणि टपऱ्या ज्या आहेत त्या हलवण्यात आलेल्या आहे. आपण समोर बघू शकतोय संपूर्ण नारोशंकरांचं जे मंदिर आहे हे मंदिर सुद्धा आता पाण्याखाली गेलेलं आहे. इतकंच नाही तर या रामकुंडाच्या शेजारी जो बाजार भरतो, जे अनेक छोटे मोठे घाट आहेत, अनेक मंदिरं आहेत, हे सगळे आता पाण्याखाली आहे. दुतोंड्या मारुती सुद्धा त्याच्या आता छातीपर्यंत पाणी आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच त्याच्या शेजारी जिथे दशक्रिया विधीचे किंवा इतर कार्यक्रम होत असतात, हे संपूर्ण कार्यक्रम ज्या ठिकाणी होतात ती गांधी तलावापासून सगळी जी जागा आहे ती संपूर्ण पाण्याखाली गेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीवरून नाशिकमधल्या वाढत्या पुराचा जो आहे तो अंदाज आपल्याला येऊ शकतोय. इतकंच नाही तर या गोदाकाठी जी शेकडो दुकानं आहेत आजूबाजूला किरकोळ व्यावसायिकांची, ही संपूर्ण दुकानं काल रात्रीभरातनं हलवण्यात आलेली आहे. प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की पुराची पातळी जी आहे ती वाढू शकते, त्याच्यामुळे हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे गोदाकाठी. एकूण काय तर जे काही काल परवापासून गेले अठ्ठेचाळीस तास नाशिक जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे धरणांमधला विसर्ग वाढवण्यात आला आहे. काल जवळजवळ बासष्ट हजार क्युसेक पर्यंत असलेला नांदूर मध्यमेश्वर धरणातला विसर्ग आता पन्नास हजारापर्यंत आलेला आहे. गंगापूर, दारणा, कडवा या सर्व महत्त्वाच्या धरणांमधून हजारो क्युसेक पाणी जे आहे ते आता सोडलं जात आहे. त्याच्यामुळे गोदावरी, दारणा, कडवा या सगळ्या महत्त्वाच्या नद्यांना आणि त्यांच्या उपनद्यांना पुराची परिस्थिती पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे काठावर राहणाऱ्या नागरिकांनी, व्यावसायिकांनी, विशेषतः पर्यटकांनी आपल्या सुरक्षेची काळजी घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनानं केलंय. कॅमेरामन किरण कडारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, नाशिक.